100 फुटी रोड परिसरात असणाऱ्या रॉयल सलून दुकानात दाढी करण्यासाठी गेलेल्या तरुणावर एकाने चॉपरने वार केल्याची घटना घडली आहे. सदरचा हल्ला हा बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी सर्वेश अजय सूर्यवंशी, वयवर्ष 18, राहणार SANGLI याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पृथ्वी, पूर्ण नाव नाही, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सर्वेश सूर्यवंशी हा आपल्या कुटुंबियांसह पाकिजा मस्जिदजवळ राहतो. बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास 100 फुटी रोडवरील पवन गायकवाड याच्या रॉयल जेंट्स पार्लर सलूनमध्ये दाढी करण्यासाठी गेला होता. यावेळी सर्वेश याच्या ओळखीचा संशयित पृथ्वी हा उभा होता. पृथ्वीने सर्वेशला दुकानाच्या पाठीमागे चल असे म्हणाला. त्यावेळेस त्याने नकार दिला असता पृथ्वी याने त्याच्या हातात असणाऱ्या चॉपरने सलूनसमोरच मांडीवर वार केला. यावेळी तुला केस करायची असेल तर कर, तर सांगतो अशी धमकी देत शिवीगाळ करून निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर जखमी सर्वेश याला उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर सर्वेश याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पृथ्वी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.